काय काय नाव काय सांगितलं साहिल? हो साहिल, साहिल त्या दिवशी नाव काय सांगितलं ह्याचा?
दोन आला. कोणी? अरे अरे ते इथली मजगाव संस्कृती संस्कृती
इथलीच आहे.
संस्कृती माली
खरं ना? मजगावची ना?
संस्कृती माली.
हे आमची वारीस आहे, बहीण आहे माझी.
तर मैदानावरती चढाई आपण पाहतोय वाघदेव मणेर संघाचा एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं अक्षय, एक नंबरची जर्सी परिधान केलेला आधारस्तंभ चढाई बहादर वाघदेव मणेर संघाचा.
आई कुठे बहीण आहेस ती?
कैसा उलटावणीचा खेळ केलाय, अंदाज घेतलाय आणि रिक्त हस्ते माघारी परततोय आणि सामना मात्र तुटीत काळासाठी थांबतोय.
काय झाड आहे का?
ह्याला बोलतात ना तू.
पुढील सामन्यासाठी जय हनुमान उसरोली ब आणि आपण सामना किती मिनिटाचा खेळतोय आणि इथून पुढे जाण्यासाठी या स्पर्धा आहे. सामन्याचा वेळ, आपली मैदानात खेळ करण्याची कॅपॅसिटी आणि त्याच्यासाठी लागणारा सराव हा आपण नियमितपणे ठेवला, वेळेमध्ये हजर राहिलो तर पुढे मैदानात उभं राहण्याची ताकद आपल्यामध्ये निर्माण होईल आणि आपला खेळ देखील चांगला होईल. हे आम्ही वारंवार आपल्याला प्रत्येक स्पर्धेला सांगत असतो, कारण तुम्ही आमच्यासाठी नवीन आहे आणि आम्ही तुमच्यासाठी नवीन आहोत. आजच्या या कबड्डी स्पर्धेसाठी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय सौरभ बुल्लू यांचे या ठिकाणी पोलीस पाटील यांचे या ठिकाणी सत्कार करण्यासाठी मी या नाथभाऊ गिरणेकर आपणास विनंती करतोय, आपण आपल्या शुभ हस्ते हे सत्कार करायचा आहे. तर सहा नंबरची जर्सी परिधान केलेला वाघदेव मणेर संघाचा एक आधारस्तंभ चढाई बहादर रिक्त हस्ते माघारी परतलाय. त्याला प्रत्युत्तर छत्रपती नवीन बालमित्र नवीन मजगाव संघाचा चढाई बहादर, ज्याच्यासाठी बजर झालाय थर्रेडचा. करूया मरू अशी चढाई आपण मैदानावरती पाहिली, ज्याच्यामध्ये चढाई बहादरला यश मिळालं, एक गुण देखील मिळालं. श्री गणेश मित्रमंडळ वाकीचा पाडा यांच्या माध्यमातून आयोजित केलेली ही कबड्डी स्पर्धा, पंचक्रोशीय मर्यादित कबड्डी स्पर्धा, त्याच्यामध्ये आपण पाहिलं तर स्पर्धेचा पहिला टप्पा पार केलाय आणि दुसऱ्या फेरीच्या स्पर्धे सामन्याला देखील सुरुवात झाली. मैदानावरती चालू असलेला सामना हा दुसऱ्या फेरीतील पहिला सामना आहे. त्याच्यानंतरचा होणारा सामना असेल जय हनुमान उसरोली ब वर्सेस जय हनुमान खारीपाडा.
तर पुन्हा एकदा बालमित्र नवीन मजगाव संघाचा चढाई बाद चढाई करतोय वाघदेवी मणेर संघाच्या प्रांगणामध्ये, ज्यासमोर दोन एक दोन असं क्षेत्ररक्षण लागलेलं पाहायला मिळतंय. खरं तर सातत्यानं स्पर्धा चालू आहेत. आज ही स्पर्धा आहे, बऱ्याच स्पर्धांच्या तारखा देखील लागलेल्या आहेत. दोन दोन दिवसाचा मध्ये गॅप आहे आणि स्पर्धा चालू आहेत.
हॅलो, अरे तो मस्ती करत होता, गप केला.
सो सोहम म्हात्रेची चढाई आपण मैदानावरती पाहतो. नक्कीच पुन्हा एकदा यशस्वी चढाई पाहायला मिळते. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा अक्षय वाघमारे. आजच्या या कबड्डी स्पर्धेसाठी आदरणीय सौरभ बुल्लू यांच्याकडून देखील पाचशे रुपयाची भरघोस देणगी मंडळ क्षेत्ररक्षण या धन्यवाद. सामना मात्र आपण पाहिला तर अतिशय शांत वातावरण आता मैदानावरती सुरू आहे. तर आजच्या या कबड्डी स्पर्धेनिमित्त एक विशेष सन्मान आपण या ठिकाणी घेतोय आणि हे सन्मान या ठिकाणी सन्माननीय नाथाभाऊ गिरणेकर यांचा असेल. हे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे नाथाभाऊ गिरणेकरांसाठी. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक वेळेला मॅरेथॉन स्पर्धा असली की मात्र ते सहभाग घेतात आणि अनेक स्पर्धांमध्ये विजेतेपद पटकावत होता. आता देखील सलग दोन स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांक पटकावलाय. त्यांचे या ठिकाणी सत्कार योगेश घरे त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी केला जातोय. या ठिकाणी नाथा गिरणेकर यांचा या ठिकाणी सत्कार होतोय.
तो गिरणी नाताचा सन्मान इथं करा बोलत होता तो. ग्राउंड मध्ये करावं बोलतोय तो. इथं वरती करून कोणाला समजल? ग्राउंड मध्ये गेला तर सगळ्यांना समजेल ना. सत्कार इथं करा बोलतोय हो तो. ग्राउंड मध्ये गेला तर सगळ्यांना समजेल ना. मोठ्या मोठ्या स्पर्धामध्ये जातो ना तो, ते इथं सत्कार करा हो ग्राउंड मध्ये.
हॅलो, चार नंबरची जर्सी परिधान केलेला बाळमित्र नवीन मजगाव संघाचा चढाई बहादर पुन्हा एकदा आपण पाहतोय त्याची चढाई, ज्याच्यासाठी पाचचं क्षेत्ररक्षण झालं. पुन्हा एकदा नक्कीच यशस्वी कामगिरी करतोय संघासाठी. मागच्या सामन्यामध्ये देखील आपण पाहिलं बाळमित्र नवीन मजगाव संघाचा खेळ. पुन्हा एकदा एक सुंदर पकड मैदानावरती पाहायला मिळतंय बाळमित्र नवीन मजगाव संघाच्या माध्यमातून. संघ जे आहेत त्यांना विनंती असेल की आपण कोणत्याही प्रकारची वेळ घेऊ नका मित्रांनो, कारण आपल्याला माहिती आहे की आपण उशिरा आल्यानं आपल्या सामन्याचा देखील वेळ कमी करून हे सामने खेळवले चालले. तर याच्या पुढे आपण स्वतःहून लक्षात ठेवा की आपला सामना कमीत कमी दहा पाच दहाचा तरी झाला पाहिजे. आज आपल्याकडे आपण पाहिलं तर जिल्हास्तरीय पंच आहेत, रायगड जिल्हा असोसिएशनचे पंच आहेत, त्यांचं मार्गदर्शन घ्या. सुदर्शन बनगे, कधीतरी वेळेअभावी आपण सामन्यांच्या व्यतिरिक्त कधीतरी एखादी अशी भेट घ्या आणि सर्वच आयोजकांना सांगा, खेळाडूंना सांगा की स्पर्धा थोड्याशा उशिरा चालू झाल्या पाहिजेत. कारण एक स्पर्धा म्हटली की सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून या मैदानावर या सर्व खेळाडूंसाठी यावं लागतं. परंतु आज ही एक स्पर्धा असते की दुसऱ्या दिवशी कुठं ना कुठं स्पर्धा लागलेली असतं. तर पुन्हा एकदा अक्षय वाघमारेची चढाई आपण मैदानावरती पाहतोय. एक नंबरची जर्सी परिधान केलेला चढाई बहादर, त्याच्यासमोर बोनस ऑन आहे, बोनस घेण्याची संधी आहे. एक अटीतटीची लढत मैदानावरती आहे दोन संघांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा अक्षय याची यशस्वी चढाई आपण मैदानावरती पाहतोय आणि बजर झाला बाळमित्र नवीन मजगाव या संघासाठी. पुन्हा एकदा आपण पाहिलं तर दोन एक दोन असं क्षेत्ररक्षण लागलेलं असताना यावेळेला मात्र पकड पाहायला मिळते वाघदेव मणेर संघाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा अक्षय याची चढाई आपण मैदानावरती पाहतोय.
याच्यानंतरचा सामना ज्या पुकार दिला गेलाय त्यांनी त्या दोनही संघांनी तयारीत राहायचं आहे. पुन्हा एकदा अक्षय याची आपण त्याचप्रमाणे सन्माननीय संतोष शंकर गवंडी यांच्याकडून देखील आजच्या या कबड्डी स्पर्धेसाठी पाचशे एक रुपयाची भरघोस देणगी मंडळ क्षेत्र शरणीय धन्यवाद. तर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात झाली. मैदानावरती जी लढत आपण पाहतोय वाघदेवी मणेर वर्सेस बाळमित्र नवीन मजगाव आणि मध्यंतरपर्यंत या सामन्यावरती वर्चस्व राहिले चार गुणांनी वाघदेवी मणेर संघाचा अक्षय वाघमारेची चढाई मैदानावरती आपण पाहतोय. त्याच्यासाठी दोन दोन असं क्षेत्ररक्षण लागलंय. चार विरुद्ध एक अशी लढत आपण मैदानावरती पाहतोय. रिक्त हस्ते माघारी परतल्यानंतर त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा सोहम म्हात्रे, दोन नंबरची जर्सी परिधान केलेला सोहम, ज्याच्यावरती संपूर्ण संघाची मदार असते. यावेळेला मात्र खूप खोलवरचा प्रयत्न आपण त्याचा पाहिलाय, परंतु त्याच्या या प्रयत्नाला काय निर्णय येईल पंचांकडून. अतिशय शांत खेळ नक्कीच मैदानावरती पाहायला मिळतोय. नक्कीच बोनस गुण सोहमच्या खात्यामध्ये जमा होतोय. पुन्हा एकदा अक्षय जो वारंवार चढाई करतोय वाघदेवी मणेर या संघाकडून, त्याच्यावरती संपूर्ण जबाबदारी चढाईची दिलेली वाघदेवी मणेर संघानं. एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं आणि एक रायगड जिल्ह्यातील मैदाना गाजवणारा हा कबड्डीपटू म्हणून ज्याच्या ज्याला ओळखलं जातं त्याची चढाई आपण मैदानावरती पाहतो या कबड्डी स्पर्धेच्या माध्यमातून. रिक्तास ते माघारी परतला, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा सोहम. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात झाली. अक्षयची चढाई पुन्हा एकदा पाहणार पाहणार आहोत. सुपर टॅकल करण्याची संधी नक्कीच बाळमित्र नवीन मजगाव या संघाला असेल. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं असताना आपण गुणफलक ऐकला अकरा सात. तर पुन्हा एकदा सांघिक खेळ पाहायला मिळाला मनेर संघाकडून. आता मात्र उरला सुरला एक खेळाडू आपण पाहतोय. बाळमित्र नवीन मजगाव संघाचा झुंज देतोय आणि लोणाचा बोजा देखील येतोय बाळमित्र नवीन मजगाव संघाच्या बाजूला. सामना
श्रवण लावड्या तुझ्या गाडीला एवढी खा झालाय.
झवाड्या मारी ना आणखी मी नाही मारला.
शिवजयंतीचं निमित्त साधून ही कबड्डी स्पर्धा या ठिकाणी सुरू आहे.
बटाट मारू बिकी ना.
या मैदानावरती
बटाट झवाड्या. आता खरोखर मध्ये
एक सुंदर नियोजन या कबड्डी स्पर्धेचं या ठिकाणी या आयोजकांच्या माध्यमातून करण्यात आलंय आणि या स्पर्धेचा खरा आनंद आपण सर्वजण या ठिकाणी घेत आहे. आपलं देखील पुन्हा एकदा मी आयोजकांच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत करतोय. तर मैदानावरती पुन्हा एकदा सोहम याची जबरदस्त चढाई आपण पाहिली, ज्या चढाईला बोनस गुण देखील मिळाला. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा अक्षय. एक अटीतटीची लढत मैदानावरती आपल्याला पाहायला मिळते. शेवटची तीन मिनिटं सामना संपायला, क्षणाक्षणाला बदलणारा हा खेळ म्हणजेच खेळ कबड्डी.
त्याला एकट्याचे नाव भारी आहेत रे नाव.
तर झवायच.
पुन्हा एकदा सोहम याची यशस्वी चढाई आपण पाहिली, ज्याच्या ज्या चढाईला दोन गुण आले. शेवटची दोन मिनिटं सामना संपायला. पुढील सामन्यासाठी दोनही संघांनी तयारीत राहायचं आहे. आम्ही वारंवार या ठिकाणी सूचना करतोय की पहिल्या फेरीतील सामने असतात त्यावेळेला आपण थोडासा सांभाळून घेतो, परंतु सेकंड फेरीला संघ व्यवस्थापक आपली जबाबदारी असते की आपण आपला संघ कोणत्याही परिस्थितीत वेळ न घेता मैदानावरती उपस्थित करायचा असतो.
ए मीत
पुढील सामन्यासाठी जय हनुमान उसरोली ब आणि जय हनुमान खारीकवाडा दोन्ही.
ए माग ए ए ए माग माग धर विमल मागता इकडे विमल.
तर पुन्हा एकदा सोहम म्हात्रे पाहतोय ज्याच्या समोर चार क्षेत्र आणि पुन्हा एकदा हॅलो
दोनचा लीड आहे फक्त. लास्ट दोनचा लीड आहे, दोनचा लीड आहे.
तर अक्षय याची चढाई पुन्हा एकदा आपण पाहतोय, जो वारंवार वाघदेवी मणेर संघाकडून चढाई करतोय.
मग एक पॉइंटला दोनचा लीड आहे.
आपण जर या सामन्याकडे पाहिलं तर अक्षय विरुद्ध सोहम अशा चढाया चालू आहेत. शेवटच्या क्षणापर्यंत दोनही संघ या ठिकाणी एक कडवी झुंज देत आहेत. मात्र शेवटच्या क्षणाला कोणता संघ विजय होईल हे मात्र सांगता येणार नाहीये.
मारला. काय झालं?
प्रयत्न सुरू आहेत या स्पर्धेमध्ये अस्तित्व टिकवण्याचा, परंतु शेवटच्या क्षणाला आपण पाहिलं तर भोंगा वाजलाय अक्षयसाठी.
काय होईल?
आणि इथे आपण पाहिलं तर पकड पाहायला मिळाली आणि सामना.